पूरा नहीं था दिल से क्या बेटा बच के जिसको भी लागने हो जे संगत में बोलता ना फिल्मी में सरक चल कर दुले हो गया खुद से आना ने हुड में बने हम चिल्लत से आईला मैं।
हे गाईज, Mister Mhatre YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मी स्वागत करत आहे. गाईज, बघू बघू शकता मी इथं कळंबोली जंक्शनचा जो अपग्रेशन होत आहे त्याच्या आता बाजूलाच आहे मी. कशा पद्धतीने ते बघा, काम चालू आहे आपला. जरा पुढं घेऊन जाते तुम्हाला, कुठपर्यंत काम आलं आहे ते दाखवते. बघा इथे पियर कॅप झालेला आहे बघा इथे. आणि पियर ये क्या क्या है, ये क्या बोलते हैं इसको?
ये कैप का शटरिंग बोलता है, शटरिंग बोलते
शटरिंग है ये. इसका पिलर क्या, कैप पिलर क्या बोलते हैं इसको?
है। है पाइल कैप।
पाइल क्या कैप कैप रहता है क्या? नहीं, वीडियो शूट करता है, मतलब कैसा इधर होने वाला है, यूट्यूब पे डालता है. अपग्रेड कैसा होएगा वो बाद में अपने को समझ में आएगा, मतलब बनने का.
वो दोन तीन घर पे क्या कैसे बना रहा है।
उतना टाइम नहीं, मैं भी टी आर पी एल का वो गाड़ी चलाता है ना, काम करो, बाद में देखने को अच्छा मिलता है मतलब.
और दो महीने बाद, तीन महीने बाद आ जाओ, उसके बाद देखो.
नहीं, ये मतलब वीडियो शूट करने का.
मित्रांनो, बघू शकता सर्व्हिस रोड ओके झालेला आहे आणि तिथे त्याच्या बाजूला माती का टाकली आहे, तर माती अशा पद्धतीने का टाकलेली कारण की कुठली म्हणजे त्याला हानी होऊ नये, कारण की गाडी वगैरे त्याच्यावरून चढवली तर ते क्रॅक येऊ शकतात, म्हणजे त्याचे कडा आहेत ते म्हणजे क्रॅक येऊ शकतात, त्यामुळे तिथे माती टाकून माती टाकण्याचं काम करत आहेत बघा. डिवायडरसुद्धा काढत आहेत जे सी बीच्या साहाय्याने. जे आपले ब्लॉक आहेत कॉन्क्रीटचे मोठे मोठे ते काढण्याचं काम चालू आहे बघा. ते अशा पद्धतीने काम होत आहे गाईस. आणि आपल्या ज्या व्हिडिओ आहेत त्या काही डिलीट झालेल्या आहेत कारण की त्यातला कॉपीराईट क्लेम आलेला, बॅकग्राऊंड म्युझिक वापरल्याने कॉपीराईट क्लेम आला, ते सर्व डिलीट करायला लागले मला व्हिडिओ. नवीन व्हिडिओ आता मला शूट करायला लागतील, थोडी मेहनत घ्यायला लागेल मला पण आता पुन्हा एकदा.
पडेगा. जोरदार बघा इथे कसा जोरात काम चालू आहे बघा. काही हार्डवर्क हार्डवर्क पूर्ण याच्यावर कॉन्क्रीट उभा टाईट किती आहे बघा माल. कॉन्क्रीट वर ते ना चालतात बघा कॉन्क्रीट एवढा टाईट आहे. हे बघा राजपाल यादव बघा इथे, आपला गरिबांचा राजपाल यादव. ये कितना लेगा माल? त्याला खाली करेगा पूरा ये. बीम भरने काय गाईज, Mister Mhatre YouTube चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा स्वागत करते गाईज. आज वार आहे सोमवार आणि आपला सर्व्हिस रोड अजून काय मला तर वाटतं अजून शिल्लक आहे बघा, झाला नव्हता वाटतं, याचाच काम अजून चालू आहे. थोडासा पट्टा बाकी आहे बघा. ते मी माझे कॅम्पर घेऊन आलेलो आहे बघा इथे भरण्यासाठी. आणि कशा पद्धतीने इथे आपला दिवसभर काम कसं चालू असते ते मी या व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवत असते. काही जोरदार काम चालू आहे बघा आता. आणि आमचं क्यूब सुद्धा भरायला घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. ते गेल्या टायमाला मी पाईल फाउंडेशन दाखवला होता बघा. त्याच्या आतमध्ये आता काय इथे बघा केज तयार झालेला आहे इथे. आता फुल कॉन्क्रीट होणार इथे. फाउंडेशन म्हणजे तो आपला पाया पाया बांधणी बघा कशा पद्धतीने होत आहे. आणि याच्यावरती तो पियर कॅप येणार आहे फ्लायओव्हरचा. बघा कशा पद्धतीने इथे करण्यात आलाय बघा. इथे बघा जेट इंजन लावलेला आहे विमानाचा पाणी उडवण्यासाठी. ये क्या है तुटू, क्या है ये? हाँ? ये मतलब धूल उड़ता है इसमें, वो ऑफिस वालों को धूल उड़ता है क्या? एक वाजलेला आहे बघा, तरी काम चालू आहे बघा इथं जोरात आपला. उन्हातान्हामध्ये कशा पद्धतीने काम होत आहे बघा इथे दिवसभर बघा इथे. आणि हे लोक सुद्धा बघा लॅबवाले ते क्यूब भरण्याचं काम करत आहेत बघा. मी सुद्धा अजून जे- एक वाजून गेलाय, पण इथेच आम्हाला जेवणाचा टाइम तर निघून जाईल बहुतेक. तर जेवणाचा नाही काही ठाव ठिकाणा नाही काही.
बघू शकता. आता ती फराना क्रेन जी आहे हायड्रा आपली, ती इकडे आलेली आहे बघा या साईडला. आणि हा तुम्हाला पाईल कॅप दिसतोय, पियर कॅप, त्याची आता शटरिंग बांधण्यात येणार आहे बघा. आणि त्याचा अर्धवट काम राहिलेलं आहे, या दोन ठिकाणी अर्धवट काम राहिलेलं आहे बघा. इकडचं झालेलं आहे पूर्ण. आता याला ते शटरिंग बांधण्यात येईल आणि याच्यावर कॉन्क्रीट करण्यात येईल बघा.
मला तो मेनू का?